अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी समर्पित आहे. तसंच गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठीही समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीचेही व्रत केले जातात. बघा, गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेच्या पूजनाला आणि गोमातेच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. जी वस्तू गुरुवारच्या दिवशी तुळशी मातेला अर्पण केल्याने तुमच्या आयुष्यातील विघ्नांचा, संकटांचा नाश होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, दरिद्री संपेल, गरिबी संपेल आणि तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल. आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ही आर्थिक परिस्थिती सुधरवण्यासाठी किंवा आर्थिक प्रगती होण्यासाठी, पैशांची चणचण कमी होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि इच्छित प्रत्येक जी इच्छा म्हणजे मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तसंच घरात खूप नकारात्मक शक्ती असेल, घरामध्ये काहीतरी बाधा एडापिडा वास करत असेल, ह्या सगळ्या वाईट शक्तींपासून मुक्तता मिळवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळशी मातेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. असं म्हटलं जातं की ज्याही दारामध्ये तुळस माता असते किंवा ज्याही दारात तुळशीचं रूप असतं त्या घरामध्ये सदैव सौभाग्य असतं. बघा, <clears throat> तुळस ही आपल्या घरात सकारात्मकता आणते. बऱ्याच वेळा तुळशीचं रोप जेव्हा आपल्या दारात सुकलं जातं <clears throat> तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की आपल्या घरावर, आपल्या घरातील कुठल्या तरी सदस्यावरती आलेलं एखादं मोठं संकट असेल तर ते संकट तुळस माता स्वतःवर घेत असते, ती स्वतः सुकत असते आणि आपल्या घराचं संरक्षण करत असते. बघा, तुळशीचं पान किंवा तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. भगवान श्री हरी विष्णूंची प्रिय सखी जिला मानली जाते ती म्हणजे तुळस माता. जेव्हा आपण बाळकृष्णांना असेल, श्रीरामांना असेल किंवा भगवान श्री विष्णूंना नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा तुळशीचं पान आवर्जून ठेवतो. असं म्हटलं जातं की तुळशीचं पान जर आपण त्या नैवेद्यावरती ठेवलं नाही तर ते जे नैवेद्य आहे ते भगवान श्री हरी विष्णू ग्रहण करत नाही. म्हणजे इतकं महत्त्व आहे. याच तुळशीचा हा खास उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. व्यवस्थित ऐका. ज्यांच्याही घरामध्ये अडचणी अडथळे खूप जास्त असतील, दारिद्र्य खूप जास्त असेल तर त्यांनी आजच्या या गुरुवारपासून या उपायाची सुरुवात करा. सगळ्यात पहिला उपाय अडथळ्यांसाठी. घरात खूप अडथळे येतात, खूप संकटे येतात, घरात खूप विघ्न येतात, घरात सतत अपघात घडतात.
तर त्यांनी कुठल्याही गुरुवारच्या दिवशी बाजारामधून जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्यांच्याकडून एक शालिग्राम आणायचा आहे. शालिग्राम एक दगडासारखा असतो, मात्र तो इतका प्रभावी असतो की तुळशीजवळ तो ठेवल्याने आपल्या आयुष्यातील संकटांचा, विघ्नांचा तो नाश करतो. खरं तर मी मागच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या तुळशीच्या शेजारी किंवा तुळशी वृंदावनामध्ये शालिग्राम हे असलंच पाहिजे, जे सौभाग्याचं, जे भाग्याचं प्रतीक मानलं जातं. ठीक आहे, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी एक शालिग्राम आणा, एका छोट्या प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावरती थोडं पाणी, दूध अर्पण करा, ते अभिमंत्रित करून घ्या, त्याला धूप दीप दाखवा, हळदी कुंकू अर्पण करा. हे सगळं आपल्या देवघरात करायचं आणि मग त्याच्यानंतर हे शालिग्राम गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये जिथे तुळशीचं खोड असेल तर त्याच्या बाजूला ते ठेवून द्यायचं. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतर जर तुमच्या घरामध्ये तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नसेल, म्हणजे जे तुमचं मॅरिड लाईफ आहे ते खूप खराब असेल, घटस्फोटापर्यंत पोहोचलं असेल, पती आणि पत्नीचं अजिबात पटत नसेल, घरात सतत वादविवाद होत असतील, तर प्रत्येक गुरुवारी एक चुनरी बाजारातून विकत आणायची. एक चुनरी प्रत्येक गुरुवारी, असं 12 गुरुवार तरी करावं लागणार आहे. ठीक आहे, 12 गुरुवार एक चुनरी, अगदी 10 रुपयाला पण चुनरी भेटते. फक्त ती लाल रंगाची नसावी, हिरव्या रंगाची, निळ्या रंगाची, पिवळ्या रंगाची किंवा मग सफेद रंगाची, यातील कुठल्याही रंगाची एक चुनरी बाजारातून तुम्हाला आपल्या घरी आणायची आहे आणि ती तुळशीच्या वरती, म्हणजे तुळशीचं जे झाड आहे त्या तुळशीच्या वरती फांद्यांवरती ती अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना तुमच्या आणि तुमच्या पतीच्या नात्याबद्दल जी इच्छा असेल ती तिथे व्यक्त करायची आहे. त्या चुनरीला पण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी सुरू आहेत तुमच्या आणि तुमच्या पतीच्या ती तिथे सांगायच्या आहेत. पुढच्या गुरुवारच्या दिवशी ही चुनरी तिथून काढायची, नवीन आणलेली चुनरी सेम अर्पण करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, प्रार्थना करायची, तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आणि ही जी पहिल्या गुरुवारी घातलेली जी चुनरी आहे ती काढून ती तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं जर वटवृक्ष असेल, पिंपळाचं झाड असेल, औदुंबराचं झाड असेल तर त्याच्या फांदीला ती बांधून द्यायची किंवा मग तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवून दिली तरीही चालेल. सलग 11 गुरुवार तुम्हाला ही पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची चुनरी जी आहे ती तुळशी मातेला चढवायची आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं आणि तुमच्या पतीचे जे बिघडलेले संबंध आहेत ते पूर्ववत होतील, चांगले होतील, तुमचं नातं व्यवस्थित होईल. याच्यानंतरची तिसरी गोष्ट, घरामध्ये बरकतच नसेल, घरामध्ये पैसा येतच नसेल, लक्ष्मी तुमच्या घरात प्रसन्न होत नसेल तर त्याच्यासाठी काय करायचे, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला 7 दिवे घ्यायचे, कणकेचे 7 दिवे किंवा मातीच्या 7 पणत्या घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. पहिल्या 2 पणत्या ह्या तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लावायच्या आहेत. तिसरी पणती जी आहे ती तुम्हाला तुळशीच्या जवळ लावायची आहे. चौथी पणती जी आहे ती तुम्हाला कुठल्याही केळीच्या झाडाजवळ लावायची आहे.
पाचवी पणती ही घराच्या बाहेर उत्तर दिशेला लावायची आहे. सहावी पणती जी आहे ती घराच्या आतमध्ये जे आपलं देवघर असेल, जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा असेल तिथे लावायची आहे. आणि सातवी पणती जी आहे ती तुम्हाला जिथे तुम्ही पैसा, सोनं, तुमच्या घराची जी तिजोरी असेल तिथे तुम्हाला लावायची आहे. अशा 7 पणत्या जिथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला लावायच्या आहेत. प्रत्येक वेळी पंती लावल्यानंतर त्या पंतीमध्ये एक वेलदोडा, एक लवंग आणि चिमूटभर हळद घालायची आहे आणि दारिद्र्य फिटण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग खुला होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्या पंटीला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला 21 वेळा प्रत्येक पंतीजवळ म्हणायचा आहे. हा उपाय सलग तुम्हाला 5 गुरुवार तरी करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी 7 पणत्या घ्यायच्या, त्या जिथे सांगितलेल्या आहे तिथे लावायच्या. प्रत्येक वेळी पंतीमध्ये एक वेलदोडा, एक लवंग आणि त्याच्यावर चिमूटभर हळद घालायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. असं 5 गुरुवार केल्याने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग खुले होतील. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. उत्तर दिशेला पणती लावल्याने उत्तर दिशेवरून धनाचे मार्ग खुले होतील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. केळीचं झाड बघा, केळीचं झाड ज्यावरती बृहस्पती देवांचा वास असतो, जेव्हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही या झाडाजवळ दिवा लावता तेव्हा बृहस्पती देवांचा आशीर्वाद मिळतो, जे धनाचे दैवत मानले जातात. तसंच जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर 2 पणत्या लावाल, मुख्य प्रवेशद्वार इथूनच आपल्या घरात नकारात्मकता येते आणि तिथूनच घरात सकारात्मकता येते, तिथूनच घरात अवलक्ष्मी येते आणि तिथूनच घरात लक्ष्मी येते. जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती गुरुवारच्या दिवशी ह्या पणत्या लावाल तेव्हा नक्कीच तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल, घरात लक्ष्मी प्रवेश करेल. ठीक आहे. याच्यानंतरचा शेवटचा आता जो उपाय सांगणार आहे तोही आर्थिक प्राप्तीसाठी, भरभराट होण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी आहे. याच्यासाठी कुठल्याही गुरुवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात तुळशी मातेच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये एक फूल वाला लवंग घालायचा आहे, एक वेलदोडा घालायचा, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि एक तुम्हाला या दिव्यामध्ये फूल, साधं आपलं जे पूजेचं फूल असतं हे छोटंसं एक फूल अर्पण करायचं आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेच्या खोड्याच्या शेजारी थोडंसं पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. सुकी हळद घ्यायची आहे, 2-4 केशराच्या काड्या घ्यायच्या आहेत. 3 बोटांमध्ये ही हळद घ्यायची, केशराची एक काडी घ्यायची, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा एक वेळा मंत्र म्हणून त्याच्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि हातात त्या 3 बोटांमध्ये घेतलेली हळद आणि केशर तुळशीच्या खोडाजवळ अर्पण करायचं. असं 7 वेळा करायचं. पुन्हा थोडी हळद आणि केशर घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वेळा माता लक्ष्मीचं स्मरण करून एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि ती हळद आणि ते जे घेतलेलं केशर आहे ते तुळशीच्या खोडाजवळ अर्पण करायचं. 7 वेळा करून झाल्यानंतर तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या, तुळशीचं एक पान तोडायचं आणि तोडलेलं हे जे पान आहे हे पान आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तिजोरीत नेऊन ठेवायचं. पुढच्या गुरुवारच्या दिवशी ते जे पान आहे ते काढायचं, निर्माल्यात वगैरे टाकायचं किंवा तुळशीच्याच मातीमध्ये ते दाबून द्यायचं. सांगितल्या पद्धतीने पुन्हा तुळशीच्या जवळ एक दिवा लावायचा, पुन्हा केशर घ्यायचं आणि पुन्हा हळद घेऊन सांगितल्या पद्धतीने सेम ते खोडाजवळ अर्पण करून दुसरं पान घेऊन ते आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचं. हा उपाय सलग तुम्ही 3, 7, 11 गुरुवार करा. याने तुमचे धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील, आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढेल. जसं तुमचे प्रॉब्लेम असतील त्यानुसार तुम्हाला यातले काही उपाय करायचे आहेत, आवर्जून नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.